काय गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा, शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा जर ट्रॅक्टरनं आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा,
हा, काय राहतं शेतकऱ्याचं? रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
ये काय झालं अमोल राव?
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे ना, येऊ दे ना. काय तुझं सांग की.
भाऊ मला सांगा, आठ हजार पाचशे ना काय होणार आहे शेतकऱ्याचं?
हा हा
काय होतं सांगा भाऊ? एकरीचा हिशोब केला तीन हजार चारशे रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला सहा हजार रुपये येतं, तळवट आणायचं म्हणलं तर चार हजार रुपये.
अरे ऐक ना, ऐक ऐक
भाऊ तुमची सुद्धा तळमळ आहे, ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
अरे तू एक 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 अरे तो तो ऐक ऐकून ऐक ऐकून ऐ- अरे तो ऐक ऐक- झालं का आता तुझं ऐकतो माझं ऐकून घे.
हा
आता माझे एक मिनिट ऐकून घे.
हा
कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो, एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे नियमाच्या पुढे आपल्याला जायचं.
हा हा नाही गोष्ट आतापर्यंत इंटिमेशन होते, कापण्या हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापण्या हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा?
बरं, नंबर एक.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आले सांगा?
मदत करा.
मग मदत जर असेल तर आठ हजारानं काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो बर हा
दुमत कोणाचं नाही ना कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही.
हा
जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलो किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय, आम्ही स्वतः येऊन पाहतोय.
हम्म हम्म बर हम्म
काय अधिकारी पोचतात नाही पोचत, आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे.
हम्म हम्म
या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे.
हम्म
तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळं बांधावर फिरणार आहेत.
तुम
आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली, म्हणजे आपल्याला
झालं ना माहिती तेच
घरी चल, घरी चल, त्यांच्या घरी जायचं.
आत्महत्या ही करायच्यात का? नाही नाही, आत्महत्या तुमचा अभ्यास होऊस साहेब निमा शेतकरी मरल हो.
आत्महत्या थांबवायच्या आहेत. नाही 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 असं नाही. मी काय बोलतो ऐका, आता आम्ही स्वतः पाहिलं ना, दोन चार गावामध्ये गेलो, त्यामध्ये नाही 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 तुम्हाला दोन ते तीन दिवस काय झालं,
तुमचा आत्म अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जात साहेब. हा हा, किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर साहेब मदत करून टाका. आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता दोन हजार वीस मधला.
आता अमोल ऐक
हा
आम्हाला तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय
ना, आता तू चल त्यांच्या त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ
हा
की आम्ही एकच
आणि सगळं आता
नाही भाऊ ऐका की हे
करत होतो.
नाही नाही ऐक ना, सग ऐक ऐक ऐक
सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या, ह्या शेतकऱ्याला येत आहे भाऊ भाऊ.
ऐका, ऐकण्यासाठी ऐका.
नाही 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 एक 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 एक.